नमस्कार, राम राम. मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे. टायटलमध्ये सांगितल्याप्रमाणे जरांगे पाटील तुम्ही आता उपोषणाचा नाद सोडा असं कोण म्हटलंय, का म्हटलंय आणि मग उपोषण सोडा तर नेमकं काय करा, या संपूर्ण बाबींचा उलगडा या व्हिडिओमध्ये आपल्याला होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघितल्यानंतर मग आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पाठवा. तर असं आहे की सध्याची राजकीय परिस्थिती बघता या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालावरनं प्रत्येकजण आपापल्या परीनं त्याचा निवडणुकीच्या निकालाचा अर्थ लावतोय. म्हणजे महायुती म्हणते की त्यातले एकनाथ शिंदे म्हणतात की आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, आम्ही 15 जागा लढवल्या, 7 निवडून आल्या, म्हणजे शिवसेनेचा हिंदू मतदार आमच्यासोबत आहे. तिकडे प्रकाश आंबेडकर त्यांना कुठे यश मिळालं नाही, स्वतः निवडणुकीत हरले. वंचित बहुजन आघाडी गेल्या 19च्या निवडणुकीच्या तुलनेत त्यांची मतांची टक्केवारी कमी झाली, परंतु ते म्हणतात की नाही, आम्ही जे तर चांगलं परफॉर्मन्स केलं, आमच्यामुळे भाजपच्या एवढ्या सीट पडल्या आणि महाआघाडीच्या एवढ्या सीट जागा पडल्या, पाडण्यामध्ये कसला, त्या पडण्यामध्ये कसला आनंद आहे. तिकडे राज ठाकरे त्यांनी एकही जागा लढवली नाही. 19 मध्ये जीवाच्या आकांतानं काँग्रेसच्या बाजूने मोदींच्या विरोधामध्ये प्रचार केला, लावरे तो व्हिडिओ म्हणून, आणि आता बिनशर्त पाठिंबा देत मोदींसाठी सभा घेतल्या. म्हणजे हे काय ते भाडोत्री पक्ष भरून राहिले, यांचं काय अस्तित्व आहे, यांना काही समोर ध्येय आहे का, या समाजाशी काही घेणं देणं आहे? उद्धव ठाकरे म्हणतात की हिंदू मतदारांसोबतच मुस्लिम मतदार, दलित मतदार आमच्या सोबत आला आणि आम्ही सगळ्या मिळून 31 जागा जिंकल्या, 30 महायुतीच्या महाआघाडीच्या आणि एक अपक्ष आमचाच आहे सांगलीचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची खरं म्हणजे त्यांच्याबद्दलही काही फार विश्वासार्हता कुठं आतापर्यंत त्यांनी कमवलेली नाही, मात्र ही सगळी भाजपाने खेळी केल्यामुळे त्यांना सहानुभूती मिळाली. महाआघाडीला इंडिया गठबंधन ज्याला म्हणतो आपण त्याला देशामध्ये त्यांना बऱ्यापैकी चांगलं यश मिळालं. भाजपला ॲब्सोल्यूट मेजॉरिटीपासून म्हणजे 272च्या आकड्यापासून त्यांनी थांबवलं. म्हणजे याचा अर्थ असा नाही हो की या महागठबंधन इंडिया गठबंधनबद्दल फार काही लोकांना आपुलकी अशातला भाग नाही. मोदींनी आपल्याला फसवलं अशी धारणा लोकांची झाली गेल्या 10 वर्षामध्ये आणि म्हणून मोदी नको, मोदींवरचा राग म्हणून त्या महा गठबंधनला, महाआघाडीला हे अशा पद्धतीचं यश मिळालं. नाहीतर त्यांची फार विश्वासार्हता आहे अशातला भाग नाही. परंतु जनतेनं करायचं काय? आमच्यासमोर दोनच पर्याय ना, आणि इतर जे पर्याय आहेत ते असे.
ती MIM असेल, ती वंचित बहुजन आघाडी असेल, तो मनसे असेल, यांना जनतेशी काही घेणं देणंच नाही ना. आणि म्हणून लोकांच्या अपेक्षा आहेत हो की पक्ष एक आदर्श पक्ष असला पाहिजे, ज्या पक्षाची धोरणं ही जनताभिमुख असली पाहिजे. मला सांगा की शेती व्यवसाय हा आमचा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं आम्ही म्हणतो. 65% जनता या उद्योगावर अवलंबून आहे. आणि मग असं असताना 65% उद्योगावर अवलंबून असलेली जनता किंवा उद्योगामध्ये 65% वाटा असलेल्या उद्योगाचा मालक तो हवालदिल, तो आत्महत्या करतो. आणि 1%, 2%, 3% अशा ज्यांचा वाटा आहे उद्योगामध्ये ते मजेत राहतात का? मग आमच्या जर अर्थव्यवस्थेचा कणा शेती हा जर आहे तर मग त्यावर आम्ही का नाही कॉन्सन्ट्रेशन करत? या सत्ताधारी त्याकडे का नाही लक्ष देत? शेतीमालाला योग्य भाव मिळणे, त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग अगदी पंचायत समिती गणापासून तर लोकसभेच्या जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत अशा उद्योगांच्या मालिका का उभा राहत नाही? आणि तसं जर, कारण मग ग्रामीण भागातला शेतकरी आणि हा माणूस जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तर यांच्या मागे बोंबलत फिरल कोण? गर्वसे कहो आमक टमक करत. आणि बरं काय की हे यांचं एकच आहे ना हो, की सत्तेसाठी पैसा लावायचा आणि सत्ता आली की सत्तेतून पैसा कमवायचा. बरं, यांना काही बोलायची सोय नाही. म्हणून असा एखादा जर पर्याय आला ना की आदर्श ध्येय धोरणं घेऊन उमेदवाराच्या निवडीपासून, पदाधिकाऱ्याच्या पक्षाच्या निवडीपासून की त्याची एक क्रायटेरिया जर ठरवून दिला की तो निर्व्यसनी असला पाहिजे, त्याला आध्यात्मिक बैठक असली पाहिजे, तो निर्लोभी असला पाहिजे, आणि हे सगळं करत असताना जे पक्षाचे ध्येय धोरण आहे त्या ध्येय धोरणाशी तो बांधील असला पाहिजे, सामाजिक बांधिलकी त्यांना मानली पाहिजे. आणि सत्तेमध्ये जर तो गेला आणि पुन्हा जर त्याला तिकीट पाहिजे असेल, उमेदवारी पाहिजे असेल तर 5 वर्षातलं त्यांना जे काही अर्थार्जन केलं नाही त्याचा 50% हिस्सा त्यानं त्याच्या मालमत्ता ही मतदारसंघाच्या विकासासाठी त्यानं दान केली पाहिजे. आणि उमेदवार निवडत असताना मग ह्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसणारे जर 50 उमेदवार तुमच्याकडे आले तर त्यांच्यातनं लॉटरी पद्धतीनं एक चिठ्ठी काढून तो उमेदवार ठरवा. बाकीच्या सगळ्या लोकांनी 5-5 लाख रुपये जमा करून त्याला मदत करावी निवडणूक लढण्यासाठी. म्हणजे 5 लाखामध्ये एक आमदार होईल ना. आता म्हाडामध्ये नाही का आधी भ्रष्टाचार व्हायचा, पैसे घेऊन याला घर दिलं त्याला घर दिलं, तिथे लॉटरी पद्धत आली, तेव्हापासून त्यातला भ्रष्टाचार बंद झाला. तसंच जे प्रचलित पक्षामध्ये होतं की तिकीट मिळवण्यासाठी कोणी पैसे देतं, कोणी वशिला लावतं, कोणी काय भानगडी करतंय, त्यातून सगळे आर्थिक व्यवहार होतात. या सगळ्या ही सगळी पद्धत मोडीत निघाली पाहिजे ना, अशी जनतेची इच्छा आहे. मग लॉटरी पद्धतीनं काढा ना, मग त्या पक्षाचा पदाधिकारी असेल किंवा निवडणुकीचा उमेदवार असेल तो त्या पद्धतीनं निवडला गेला पाहिजे.
आणि जर समजा तो निवडून गेला आणि पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधामध्ये तो वागला तर त्याच्यावरही कारवाई करण्याची 24 तासामध्ये त्या पक्षाच्या अध्यक्षाला अधिकार असले पाहिजे आणि त्यानं ते वापरले पाहिजे. असा प्रामाणिक पक्ष असण्याची आवश्यकता आहे असं जनतेचं म्हणणं आहे. जनता किती असुरक्षित आहे हो, म्हणजे कधी कोणी कोणाच्या घरात घुसतो, कोणाला मारतो करतो, अशा अन्याय पीडित जनता जी की न्याय मागायला कुठे गेली तर तिथं पैसे लागतात. अशा अन्यायग्रस्तांच्या मदतीसाठी पक्ष संघटनाचं एक विंग असली पाहिजे. जशी मुंबईमध्ये शिवसेनेची होती, एकेकाळी होती, ती पक्ष संघटनेचे कार्यकर्ते शिवसैनिक त्या लोकांना संरक्षण देत असायचे. त्यांची कामं कुठे आणली, शासकीय संरक्षण म्हणजे काय, फक्त याचा कोणी हल्ला करेल असं संरक्षण नाही, त्यांची शासनामध्ये कुठे अडवणूक होत असेल, शासनाच्या शासकीय कार्यालयात अडवणूक होत असेल त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी पाहिजे. हे सगळे क्रायटेरिया ठरले पाहिजे. राज्याच्या जनतेच्या प्रश्न याच्याकडे जातीने लक्ष देणारा पक्ष असला पाहिजे. आज व्यसनाचा किती मोठा फटका या राज्याला बसतोय. एक पुण्याचं उदाहरण आपल्याला लक्षात येत आहे की त्या मुलानं दारू पिऊन गाडी चालवली, दोन निष्पाप जीवांचा जीव घेतला आणि ते प्रकरण दाबण्यासाठी किती व्यवस्था कामाला लागली. त्या रक्ताचे नमुने काय बदलले जातात, त्याचे रिपोर्ट काय बदलले जातात, FIR मध्ये नोंद करून घेण्यासाठी पोलीस यंत्रणा किती त्याच्या पाठीशी उभी राहते. आणि मग हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर तो मुलगा, त्याचे वडील, त्याची आई, त्याचे आजोबा हे सगळे जेलमध्ये, दोन डॉक्टर निलंबित, तो पॅथॉलॉजी लॅबवाला त्याच्यावर कारवाई, पोलिसांवर कारवाई. खरं म्हणजे त्यामध्ये आयुक्तांवरही कारवाई व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. म्हणजे व्यवस्था किती किडलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीत सामान्य माणसाने बघायचं कोणाकडे? ही सगळी व्यवस्था नीट करायची असेल, भ्रष्टाचार मुक्त हे राज्य जर करायचं असेल तर प्रामाणिक सत्ताधारी तिथे आले पाहिजे. आणि मग इथे मनोज जरांगे पाटील तुमची आवश्यकता आहे. ते म्हणतायत ना, हे लोक बोलतायत की जरांगे पाटील तुम्ही उपोषणाचा नाद सोडा, आडवं होऊन समाजाचे प्रश्न सुटत नाहीत, उभं राहावं लागतं, उभं राहून चालावं लागतं, चालत असताना एक ध्येय धरून चालावं लागतंय. म्हणून तुम्ही आता हे उपोषणाचा नाद सोडा, तुम्ही मोहिमेवर निघा, तुम्ही उठा, चालायला लागा आणि समोर लक्ष ही विधानसभा ठेवा, बघा किती लोक तुमच्याकडे येतात. आणि अशा पद्धतीने आम्ही सांगितलं ना, ह्या स्क्रीनवर सगळं दिसतंय की आदर्श आचारसंहिता पक्षाची कशी असावी, उमेदवार कसा असावा, त्याची निवड प्रक्रिया कशी असावी, निवडून आल्यानंतर त्याला पुन्हा त्याचा कार्यकाळ फिक्स केला पाहिजे.
की एका आमदाराला किंवा एका खासदाराला दुसऱ्या टर्मच्या नंतर तिसरी टर्म त्याला मिळता कामा नये. त्याला मिळायची असेल तर त्यानं संपत्तीचा अर्धी संपत्ती मतदारसंघाच्या विकासासाठी दान करावी आणि तेही त्याचं कार्य बघून की तो खरंच त्यानं सामाजिक बांधिलकी जपलेली आहे का, भ्रष्टाचाराचं तर कुठे लवलेशही असला नाही पाहिजे, दिसला की तिथे ठेचला पाहिजे, तेवढी ताकद त्या पक्षाच्या अध्यक्षाला किंवा पक्षाच्या कमिटीला दिली पाहिजे. पक्षाची एक बांधणी असली पाहिजे की त्यामध्ये तुमची निर्णय समिती एक असेल, कार्यकारी समिती असेल, त्याचबरोबर शिस्तपालन समिती असेल, प्रसार आणि प्रचार समिती असेल, प्रसिद्धी समिती असेल आणि त्या सगळ्या याच्या निवड करताना पुन्हा त्या लॉटरी पद्धतीने त्याच्यावर निवड करायची, प्रामाणिक लोक तिथे टाकायची. एवढं जर तुम्ही केलं ना तर तुमच्या आंदोलनाला, आतापर्यंत केलेल्या आंदोलनाला काही अर्थ राहील. नाहीतर लोक आता बोलू लागलेले आहेत की लोकसभेच्या वेळेस जशी तुम्ही भूमिका घेतली, आधी म्हटले की निवडणूक लढायची, मग म्हटले लढायची नाही, मग म्हटले याला पाडा त्याला पाडा, त्या माध्यमातून मिसगाईड झालं आणि मग तुमचेच कार्यकर्ते सैलबैल झाले, नेमकी भूमिका काय घ्यायची. मग त्यातल्या काही लोकांनी त्या माध्यमातून पैसे कमवून घेतले, असा तुम्हीच आरोप केला की तुमच्या नावाने कोणी 100 कोटी रुपये कमवले, असं होणार ना. आणि म्हणून दुसरा तुमच्यावर आरोप असा होतोय की निवडणुका आल्या की तुम्ही उपोषण करता, कालापव्यय करता आणि मग निवडणुका लढल्या पाहिजे म्हटलं की तुम्ही म्हणता आपल्याकडे वेळ नाही तयारीला. आताही तेच केलं तुम्ही, 288 जागा लढवायच्या म्हटलं, पुन्हा म्हणतात की नाही शासनानं आम्हाला हे करावं ते करावं, तसं करू नका. तुम्ही आता मोहिमेवर निघा आणि ही विधानसभा, महाराष्ट्राची विधानसभा आपल्याला काबीज करायची आहे, त्या सत्तेत आम्हाला बसायचं आणि तिथे बसून आम्हाला आमचे प्रश्न सोडून घ्यायचे, ही एवढीच भूमिका घ्या. आणि त्यासाठी ही आमची पक्षाची आदर्श आचारसंहिता आहे, असे असे आमचे उमेदवार राहतील. यातून जर कोणी पक्षाच्या धोरणापासून दूर गेला तर 24 तासात त्याच्यावर आम्ही कारवाई करू. हे राज्य आम्ही व्यसनमुक्त करू. सुमित्रा पेडणेकर, ज्या की सतीश पेडणेकर माजी मंत्री यांच्या पत्नी, नेत्री भूमी पेडणेकर यांची आई, या ज्या व्यसनमुक्तीसाठी, तंबाखूमुक्त समाज घडवण्यासाठी ज्या प्रयत्न करतायत त्यांना बळ दिलं पाहिजे. त्याचबरोबर व्यसनमुक्तीचे कार्य करणाऱ्या सगळ्या एक यंत्रणाच उभी केली पाहिजे. एक राज्य गुजरातसारखं राज्य जर दारूबंदी होऊ शकते, आमच्या राज्यामध्ये काही गावामध्ये काही जिल्ह्यांमध्ये जर दारूबंदी होऊ शकते, संपूर्ण राज्यात का नाही होऊ शकत? कारण या दारूच्या व्यसनामुळे गरीब कुटुंबांमधल्या महिला त्यांच्यावर फार अत्याचार होतात, या समाजाची अर्थव्यवस्था सगळी कोलमडून जाते. म्हणून हा सगळा भयमुक्त समाज निर्माण करणे, भ्रष्टाचारमुक्त समाज व्यवस्था निर्माण करणे आणि व्यसनमुक्त आमचं राज्य करणे, शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणे, शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सबल करणे, जे कोणी दुर्बल घटक आहेत शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, त्यांना पूर्णपणे संरक्षणाची हमी देणे, अशा पद्धतीनं एक धोरण घेऊन जर तुम्ही निघालात तर हा सगळा समाज तुमच्या पाठीशी उभा राहील आणि ती महाराष्ट्राची सत्ता तुमची वाट बघतीये. म्हणून जरांगे पाटील, तुम्ही उपोषणाचा नाद सोडा आणि मोहिमेवर निघा. मोहीम फते झाल्याशिवाय राहणार नाही. भल्या भल्या राजकीय पक्षांचे धाबे दणाणून जातील, भल्या भल्यांना घाम फुटेल. तुम्ही फक्त मी याला पाडतो त्याला पाडतो ही भाषा सोडून द्या. पाडण्यामध्ये मर्दुमकी नाही, पाडण्याचं कधी मोठेपण होऊ शकत नाही, पाडण्याची कधी फुशारकी मिरवता येत नाही. निवडणुकीला सामोरं जा, पक्ष काढा, अशा पद्धतीनं उमेदवार द्या, आपलं वेगळेपण दाखवा. पर्याय लोकांना हवा आहे, तो समर्थ पर्याय तुम्ही ठरू शकता, कारण तुमचे प्रयत्न प्रामाणिक आहे, तुम्ही स्वतः प्रामाणिक आहात. तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल, प्रामाणिकतेबद्दल समाजामध्ये कुठेही शंका नाही, म्हणून हे घडू शकतं. तेव्हा तुम्ही आता मोहिमेवर निघा, एवढंच या महाराष्ट्राच्या जनतेचं म्हणणं आहे. मित्र, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.